हाय, मी Rokade ताई. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि सर्व मोठ्या थोरांना माझा नमस्कार आणि सर्व लहान मंडळींना माझा हाय हॅलो. कारण विषय हा आहे की आताच्या ज्या मुली आहेत, विवाहित आहेत की ज्यांची मुलं आहेत 1 ते 10 वर्षाच्या आतली म्हणा, तसं तर 15-16 वर्षाच्या मुलांनाही आज धोका आहे. बाहेर सगळं गलिच्छ वातावरण झालेलं आहे. पण आत्ता आपण लहान मुलांचाच विषय घेऊया. जे 1 ते 10 वर्षाची मुलं आहेत, मम्मीबरोबर जातात, कुठे मॉलमध्ये असतात, मम्मी त्यांच्या मुलांवर लक्ष असतं त्यांचं. पण कधीतरी आपण काहीतरी चॉईस करण्याच्या याच्यात, कुठल्या तरी वस्तू घेण्याच्या ज्या वेळेमध्ये आपण पूर्णपणे बिझी झालेलो असतो, तेवढ्याच वेळेस आपल्या मुलांवर कोणीतरी पूर्णपणे लक्ष ठेवलेलं असतं. आणि जास्त प्रमाण, जास्त संख्या, क्वांटिटी मॉलमध्ये मुलं चोरी होत आहेत, स्कूलच्या बाहेर, गेटच्या बाहेर मुलं चोरी होत आहेत. आणि आपण जेव्हा बोलतो दारातच खेळतो आहे, गल्लीतच असेल, तेव्हा मुलं चोरी होत आहेत. जेव्हा खूप मोठं कोणाचं तरी भांडण चालतं आणि सगळा घोळका एकत्र येतो आणि ते भांडण बघतं, त्यावेळेस मुलं चोरी होत आहेत. तर अशा सगळ्या मुलींना, आताच्या ज्या युवा पिढी आहे, अशा मुलींना माझा एकच मॅसेज आहे की तुम्ही मुलांवर इतकं लक्ष द्या, इतकं लक्ष द्या की रिक्षात चढतानासुद्धा, त्या रिक्षा स्टँडवरसुद्धा काही लोक असे उभे आहेत जे मुलं चोरी करतायत. तर तुम्ही फक्त मुलांवर इतकं लक्ष द्या की मॉलमध्ये सुद्धा माझं मूल कुठे आहे, भले त्याचा बोट धरून का, कारण माझं एकदा मॉलमध्ये जाणं झालं तर एक लेडीज अशी होती, मुलगीशीच होती, एक 25-30 वर्षाची, पण तिची जी 3 वर्षाची मुलगी होती तिने खेळायला सोडून दिलेली होती. बस तोच क्षण असतो आपलं मुलं उचलण्याचा, किंवा आपला रिक्षा वेळेवर पोहोचला नाही मुलांचा गेटपर्यंत, तो क्षण असतो मुलं उचलण्याचा. कारण आपण बोलतो माझं मुलांवर खूप लक्ष आहे, पण आपल्या मुलांवर आपल्यापेक्षाही त्या चोरट्यांचं लक्ष आहे. कारण संख्या इतकी मोठी आणि आपण पार म्हणतात ना, आपण ज्या महिलांचं दुःख म्हणतात ना, तुमचं आणि माझं मुलींसाठी हा मेसेज याचसाठी देतो की माझं आणि तुमचं बिलकुल वेगळं नाही आहे. पार आतड्याच्या कातड्यातनं पोटातनं आपण त्यांना वाढवतो आणि एवढं कष्ट देऊन मोठं करतो आणि एका मिनटात ते मुलं आपल्याकडून तोडल्या जातात. पूर्ण आपलं शरीरातनं कुठला तरी अवयव कापून नेतात आणि आपलं पुरं उभं आयुष्य जाळून टाकतात. म्हणून थोडंसं सतर्क व्हा.
चेतन व्हा. घरात वयस्कर माणसं असतील, घरात कोणी आपले सासू सासरे असतील, त्यांच्याशी खूप छान आता रिलेशन ठेवण्याची वेळ आलेली आहे. कुठे आपले कामं असतात बाहेरचे, तर मोठ्या विश्वासाने फक्त आपण आपल्या सासूबाईंकडे मुलं सोडून जाऊ शकतो. त्या ध्यानाने त्यांच्यावर लक्ष देऊ शकतात आणि त्यांना सांभाळू शकतात, ती सेफ्टी राहू शकतात. आणि बाहेर गेलात तर पूर्णपणे असं समजा की आपले मुलं एक क्षणाची देरी आहे की कोणीतरी चोरी करतील, ह्या रीतीने त्यांना जपा, लक्ष द्या त्यांच्यावर, सतर्क राहा, चेतन राहा, मुलांवर लक्ष द्या. कारण आज जी टोळी फिरतीये ती पूर्णपणे आपल्यापेक्षा 10 पटीने 100 पटीने हुशार आहे. मुलं चोरण्याच्या बाबतीमध्ये कितीतरी टोळ्या तर धरले आहेत, पण ज्यांची मुलं गेले आहेत त्यांची तर काय अवस्था असेल. कारण एका आईसाठी भले तिची फॅमिली कशी असो, तो नवरा कसाही असो, स्वभावाने असो किंवा कुठलं अजून अनेक दुःख असो तिच्या जीवनामध्ये, पण आई जेव्हा ती बनते फक्त मुलांसाठी जगते. आणि जेव्हा मूल तिच्याकडून चोरीला जात असेल तेव्हा ती आई म्हणून नाही, बाई म्हणूनच पूर्णपणे संपलेली असते. म्हणून थोड्याशा चेतन व्हा मुलींनो, मुलांवर खूप लक्ष द्या. हा व्हिडिओ मनापासून तुम्ही ऐकलाय, बघितलाय, त्याच्यासाठी मनापासून thank you, शुक्रिया. आणि तुम्हाला हेच सांगणं आहे की जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर मी दुसरा अजून काही विषय घेऊन तुमच्यासमोर येईलच. तेव्हा आत्तासाठी तुम्हाला फक्त थँक्यूच म्हणेल.